नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमाची अंमलबजावणी करण्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण GR प्रकाशित झालेला आहे. तर मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जसे अकाउंटला उद्या 17 तारखेला जे 3000 रुपये मिळणार आहेत, तर तशाच धर्तीवर मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्यक्रमाची सुद्धा सुरुवात केली होती. त्याला आपण बऱ्याच विद्यार्थ्यांनी किंवा जे बरेच महाराष्ट्रातले आहेत तर त्यांना लाडका भाऊ योजना अशा प्रकारचे समजलं होतं. तर तशा प्रकारची ती योजना नाही, तर ते प्रशिक्षण कार्यक्रम आहे. तर प्रशिक्षण कार्यक्रमासंदर्भातचं या ठिकाणी तुम्हाला म्हणजे मुख्यमंत्री योजना दूत या जे काही पोस्ट असेल या पोस्टच्या ज्या पदाची निवड या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे, तर त्यांना त्या योजनेचा प्रचार आणि प्रसार करण्यासंदर्भातचं मुख्यमंत्री योजना दूत अशा प्रकारचं एक नवीन पद त्यांनी तयार केलेले आहे. महाराष्ट्रातील 50,000 गावामध्ये या पदाची निर्मिती करण्यात येणार आहे. भरती प्रक्रिया असेल, कशा प्रकारे ही भरती प्रक्रिया असेल, कोणकोणते विद्यार्थी या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतात, पेमेंट किती असेल, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी येत असतील. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, 7 ऑगस्ट 2024 रोजीचा एक महत्त्वपूर्ण GR आहे. तर या GRमध्ये त्यांनी सांगितलं आहे की शासन निर्णय नेमका कोणता आहे, तर महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची प्रचार प्रसिद्धी करणे, त्यांचा जास्तीत जास्त नागरिकांना लाभ मिळण्याच्या दृष्टीने त्यांना सहाय्य करण्यासाठी महाराष्ट्रातील 50,000 योजनादूत निवडण्यासाठी 2024-25 या आर्थिक वर्षापासून मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम सुरुवात करण्यात आलेला आहे. तर उद्दिष्ट काय आहे, तर उद्दिष्ट ज्या महाराष्ट्र शासनाच्या योजना आहेत तर त्या योजना गावोगावी या ठिकाणी लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम या योजना दूतच्या माध्यमातून केलं जाणार आहे. कार्यक्रमाची ठळक रूपरेषा काय असेल तर मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम राबवला जाणार आहे. शहरी भागासाठी 5,000 लोकसंख्येसाठी एक योजनादूत असेल आणि ग्रामीण भागासाठी प्रत्येक गावासाठी एक योजनादूत असेल. अशा प्रकारे एकूण 50,000 योजनादूतची या ठिकाणी भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. तर मुख्यमंत्री योजनादूतास प्रत्येकी 10,000 रुपये या ठिकाणी मानधन दिले जाईल. म्हणजे 10,000 रुपये तुम्हाला या ठिकाणी मानधनावर या ठिकाणी काम करणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट चौथा आहे मित्रांनो, मुख्यमंत्री योजना दूत हा जो प्रोग्राम असेल किंवा ही जी निवड असेल तर तुमची फक्त 6 महिन्याच्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर करार तत्वावर या ठिकाणी केली जाणार आहे. 6 महिन्याच्या नंतर तुमचं या ठिकाणी एक्सटेंड केलं जाणार नाही. अशा प्रकारे 10,000 रुपये तुम्हाला या ठिकाणी मानधन असेल, 6 महिने या ठिकाणी तुमचा कॉन्ट्रॅक्ट असेल. शहरी भागासाठी 5,000 लोकसंख्येसाठी एक असेल आणि ग्रामीण भागासाठी या ठिकाणी प्रत्येक गावासाठी एक असेल. तर कोणता उमेदवार या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतो, तर 18 ते 35 वर्षापर्यंतचे उमेदवार, कोणत्याही शाखेतील पदवीधर पाहिजे. पदवीधर असेल तर तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. MSc IT compulsory आहे. मोबाईल नंबर, महाराष्ट्राचा रहिवासी असावं आणि बँक खात्याला तुमचा आधार कार्ड लिंक असणं गरजेचं असेल. तर यासाठी तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म कशा पद्धतीने फिलअप करायचा, तर मग मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमासाठी केलेला ऑनलाईन अर्ज, तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर कशा पद्धतीने करणार त्या संदर्भाचा डिटेल्समध्ये व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण अपलोड करूया. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर मित्रांनो, योजनादूतची नेमणूक कशा प्रकारे केली जाईल, तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करायचा. ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केल्याच्यानंतर जनसंपर्क महासंचालनाच्या कार्यालयाकडून तुमचा फॉर्म या ठिकाणी शॉर्टलिस्ट केला जाईल आणि त्यानंतर जिल्हा माहिती अधिकाऱ्याकडे या ठिकाणी फॉर्म पाठवला जाईल. तशा प्रकारे तुमची या ठिकाणी प्रोसेसनुसार या ठिकाणी तुमचा फॉर्म या ठिकाणी भरला जाईल. आणि ही जी भरती असेल फक्त 6 महिन्यासाठी असेल, म्हणजे फक्त थोडक्यात काय तर जोपर्यंत इलेक्शन आहे, इलेक्शनचा रिझल्ट येईल तोपर्यंत या ठिकाणी गव्हर्नमेंटच्या ज्या योजना आहेत तर प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचणं काम आहे. अशा प्रकारची एक योजना अशा प्रकारे आपल्याला म्हणता येईल. निवड झालेल्या उमेदवारांना कामं कोणती करायची आहेत, तर योजनादूत यांना जी काही कामं आहेत महाराष्ट्र शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत तर त्या सर्व योजना जिल्हा माहिती अधिकारी यांच्या संपर्कात राहून जिल्ह्यातील प्रत्येक व्यक्तींकडे या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या वेगवेगळ्या योजना या ठिकाणी पोहोचण्याचं काम करणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी रिपोर्टिंगसुद्धा त्यांना करायचं आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्ही काम केलं आहे तर ऑनलाईन पद्धतीने तुमचा रिपोर्ट त्या ठिकाणी अपलोड करणं गरजेचं आहे. अशा प्रकारे 10,000 रुपये मानधन तत्वावर फक्त 6 महिन्यासाठी मुख्यमंत्री योजनादूत ही या ठिकाणी स्कीम या ठिकाणी लॉन्च केली. फक्त हे इलेक्शन पुरतं असणार आहे, त्यामुळं काळजीपूर्वक तुम्ही फॉर्म फिलअप करणं गरजेचं आहे. फॉर्म कशा पद्धतीने फिलअप करावा या संदर्भाचा डिटेल्समध्ये व्हिडिओसुद्धा आपण अपलोड करूया, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. इतर माहितीसाठी आपल्या टेलिग्राम चॅनलसह तुम्ही जॉईन करू शकता. आपल्या मित्रांना, घरातील व्यक्तींना या ठिकाणी हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.